आंबट, गोड, तिखट अशा तिन्ही चवींचं मिश्रण असलेला कैरीचा छान चटपटीत असा पदार्थ आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर याला तुम्ही कैरीचा muramba म्हणू शकता किंवा कैरीची भाजी म्हणू शकता किंवा methamba म्हणू शकता किंवा कैरीचं जे लोणचं आहे ते मुरण्यासाठी तेवढा वेळ तुमच्याकडे नसेल, तुम्हाला लगेच खायचं आहे तर हा जो पदार्थ आहे तो लोणच्यासारखाच लागतो, त्याच्यामुळं कैरीचं झटपट असं लोणचं देखील म्हणू शकता, ते करणार आहोत. पराठ्यासोबत हे खाऊ शकता, त्याच्यामुळं लगेच याच्यासोबत कांद्याचा पराठा देखील आपण करणार आहोत. चला तर मग लगेच हे पदार्थ करायला घेऊ. याकरता काही गरम मसाले या ठिकाणी घेतले आहेत. याच्यामध्ये एक टेबलस्पून धणे, एक टेबलस्पून बडीशेप आहे, तसेच दोन छोटे दालचिनीचे तुकडे आहेत आणि एक वेलची आहे. त्याचप्रमाणे एक मोठी कैरी घेतली आहे जी कापीव आंब्याच्या, तोतापुरी आंब्याच्या साईजची असते. कैऱ्या जर का मध्यम आकाराच्या असतील तर दोन घेऊ शकता. आता हे जे सगळे गरम मसाले आहेत ते कढईमध्ये काढून छान सोनेरी रंगावर भाजून घ्यायचे. तर धणे काढले, बडीशेप काढली, लवंग वेलचीसुद्धा यातच घातली आहे. दोन ते तीन मिनिटे याला असं छान भाजून घेतलं. थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात काढून याची बारीक अशी पूड करून घ्यायची. आता कैरीची साल काढून याचे मध्यम आकाराचे तुकडे करून घ्यायचे. हे बघा, हे असे एवढ्या आकाराचे तुकडे करून घेतलेत. तुमच्या सोयीनुसार तुकडे केले तरीसुद्धा चालतील. आता कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम केलं. तेलामध्ये थोडीशी पाव चमचा मोहरी घातली, पाव चमचा जिरे घातली आहेत. आता मेथीदाणे घालणार आहोत. मेथीदाणे थोडेसे जास्त घालायचे. त्यानंतर एक छोटं तमालपत्र याच्यामध्ये घातलं आहे. हे मसाले घालत असताना गॅस मंद आचेवरच ठेवा, म्हणजे मग जे मसाले आहेत ते करपत नाहीत. पाव चमचा हिंग याच्यामध्ये घातलं. दोन सुक्या लाल मिरच्यांचे तुकडे करून घातले आहेत. आता जे कैरीचे काप होते ते याच्यामध्ये घातले. पाव चमचा हळद घातली आहे. हळद तुम्ही आधी फोडणीमध्ये घातली तरीसुद्धा चालेल. गॅस थोडासा आता वाढवून कैरीचे जे काप आहेत ते छान असे परतून घ्यायचे. कैरीचे काप छान असे अर्धवट शिजले पाहिजेत. हे दोन मिनिटं असं परतून घेतलं की याच्यामध्ये एक चमचा तूप आपण घालणार आहोत, जेणेकरून हे जे लोणचं आहे किंवा भाजी आहे तिला खूप छान असा सुवास येतो. आता याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. या ठिकाणी मी काळं मीठ घातलं आहे किंवा साधं मीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. आवडीनुसार एक चमचा बेडगी मिरची पावडर याच्यामध्ये घातली किंवा साधं लाल तिखट घातलं तरीसुद्धा चालेल. सगळं असं छान परतून घ्या. हे बघा, लाल तिखटाचा खूप छान असा लाल भडक रंग आला आहे. आता कैरीचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी याला हलकी गोडसर अशी चव यावी याकरता याच्यामध्ये गूळ घालणार आहोत. तर आता गूळ किती घालायचा, तर कैरी किती आंबट आहे त्याच्यानुसार गुळाचं प्रमाण जे आहे ते तुम्हाला घ्यावं लागेल.
थोडंसं तुम्हाला आंबट अशी चव हवी असेल तर गूळ कमी घातला तरीसुद्धा चालेल, किंवा कधीकधी कैरीचा आंबटपणासुद्धा कमी असतो, अशा वेळीसुद्धा गूळ कमी लागतो. त्यानुसार या ठिकाणी मी एक कप गूळ घातला आहे. हळूहळू गूळ जो आहे तो वितळायला लागतो. आता याच्यामध्ये जी आपण मसाल्याची पूड तयार केली होती ती घातली. यातच अर्धा चमचा जिरेपूडसुद्धा घातली आहे. जिरेपूड जर का तयार नसेल तर जेव्हा आपण धणे, बडीशेप, वेलदोडा हे भाजून घेतलं होतं तेव्हा त्याच्यामध्येच एक छोटा चमचा जिरे घातले तरीसुद्धा चालतील. आपसुकच जिऱ्यांची सुद्धा पूड होईल. सगळं एकदा असं छान परतून घ्या. गरम मसाल्यांचा खूप छान असा सुवास याला येतो. आता याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर साधारण एक कप पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. पाणी घातलं की सगळं एकदा मिक्स करून घ्या, अंदाज घ्या. अजून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, त्याच्यामुळं हे घट्टसर होणार आहे. आता गॅस मध्यम आचेवर करून याला एक चांगली उकळी येऊ द्यायची. हे बघा, हे असं चांगलं उकळायला लागलं की गॅस बारीक करायचा आणि याच्यावर झाकण ठेवून पाच ते सात मिनिटं मंद आचेवर चांगलं शिजवून घ्यायचं. हे बघा, साधारणपणे सात ते आठ मिनिटं याला शिजवून घेतलं होतं. तर कैऱ्या छान मऊ होईपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे. त्यानुसार कमी अधिक वेळ तुम्हाला लागू शकतो. कैऱ्या थोड्याशा मऊ आणि अर्धपारदर्शक अशा होतात, याचाच अर्थ त्या व्यवस्थित शिजल्या आहेत. कैऱ्या शिजल्या आहेत का ते एकदा चमच्यानं दाबून चेक करू शकता. गुळाचा शिजून असा पाक तयार झाला आहे. थंड होईल तसं हे अजून घट्टसर असं होत जातं. थंड झाल्यावर याला जे आहे ते एखाद्या बरणीमध्ये भरून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. आठवडाभर हे अगदी व्यवस्थित टिकतं. लागेल तेव्हा पराठ्यासोबत, पोळीसोबत खाऊ शकता किंवा ताटामध्ये तोंडी लावण म्हणून घेऊ शकता. भातासोबतही अगदी छान लागतं. धणे, बडीशेप, दालचिनी, विशेषतः मेथ्या आणि तमालपत्र यांचा खूप छान असा सुवास या लोणच्याला येतो किंवा भाजीला येतो. आत्ता आपण याच्यासोबत खाण्यासाठी जो आहे तो कांद्याचा पराठा करतोय. तर त्याकरता एक मोठा कांदा किंवा दोन मध्यम आकाराचे कांदे जे आहेत ते अगदी बारीक चिरून घ्यायचे. त्यानंतर आवडीनुसार हिरव्या मिरचीचे सुद्धा असे बारीक तुकडे करून घेतले आहेत. पाच ते सहा पाकळ्या लसूण बारीक चिरून घेतला आहे. त्याचप्रमाणे छोटा अर्धा चमचा ओवा आहे. हे असे थोडेसे कलौंजी आहेत, हे असे काळ्या रंगाचे असतात आणि लोणच्यामध्ये हे वापरतात. याला सुद्धा खूप छान असा सुवास असतो. असतील तर वापरा, नसतील तर नाही घातले तरी सुद्धा चालतील. त्याचप्रमाणे कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. आता परातीमध्ये साधारणपणे दीड कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. तसेच चवीनुसार मीठ सुद्धा घालायचं. तर त्याच्यामध्ये हे सगळं साहित्य घालूयात. लसूण घातला, हिरव्या मिरचीचे तुकडे घातले, ओवा घातला. हे सगळं साहित्य वेगळं वेगळं घालण्याऐवजी एकत्र मिक्सरवर बारीक करून वाटण घातलं तरीसुद्धा चालेल. आधी म्हटल्याप्रमाणे कलोंजी नसतील तर नाही घातली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर कोथिंबीर घातली आहे, कांदा घातला, एक मोठा चमचा तेल याच्यामध्ये घातलं आहे. त्यानंतर सगळं साहित्य मिक्स करून घेतलं.
आता लागेल तसं पाणी घालून याचं पीठ मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, याच्यामध्ये कांदा आहे त्याच्यामुळं कांद्याला पाणी सुटतं, तर पीठ जे आहे ते थोडंसं घट्टसर असं भिजवायचं, खूप पातळ करायचं नाही. तर हे असं घट्टसर असं पीठ भिजवून घेतलं. झाकून साधारणपणे दहा ते पंधरा मिनिटं पीठ जे आहे ते मुरण्यासाठी ठेवून द्यायचं. पीठ मुरलं की याचा असा गोळा घेतला, दोन्ही बाजूंना भरपूर असं पीठ लावून याचे जे आहे ते छोटे छोटे पराठे लाटून घेतले. याच्यामध्ये चिरलेला कांदा असल्यामुळं नेहमीच्या पराठ्यांप्रमाणे खूप पातळ लाटता येणार नाही, थोडासा जाडसर असा पराठा होतो. तेल लावून मध्यम आचेवर पराठा छान असा शेकून घ्यायचा आहे. याच्यामधला जो कांदा आहे तो छान असा अर्धवट वाफला पाहिजे. हे असं छान दाबत दाबत पराठ्याला शेकून घ्या. तर हा असा आपला पराठा शेकून तयार आहे. तर उन्हाळ्यामध्ये हे असं झटपट आंबट गोड तिखट अशा चवीचं कैरीचं लोणचं किंवा कैरीची भाजी आणि त्याच्यासोबत कांद्याचा पराठा हे कॉम्बिनेशन तुम्ही नक्की करून बघा. आणि त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.